आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
उल्हासनगरात रविवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे थेट ओमी कलानी यांच्या वाहनातून प्रवास करताना दिसले. त्यामुळे या दोघांतील जवळीक ही केवळ कार्यक्रमापुरती की आगामी पालिका निवडणुकीसाठी नव्या राजकीय समीकरणाची सुरुवात, यावर चर्चा रंगली आहे. चालिया उत्सवादरम्यान शिंदे उल्हासनगरमध्ये चालिया मंदिरात दर्शनासाठी आले असताना हे चित्र दिसून आलं. काही वर्षापूर्वी ओमी कलानी यांच्या नेतृत्वाखालील गटाने भाजपला साथ देत उल्हासनगर महापालिकेवर सत्ता मिळवली होती. मात्र अडीच वर्षातच संबंध ताणले आणि कलानी गट पुन्हा शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला. यामुळेच महापौरपद शिवसेनेच्या गळ्यात पडले. लोकसभा निवडणुकीत देखील कलानी गटाने खासदार शिंदे यांनाच पाठिंबा दिला होता. निवडणुकीच्या वेळी दोस्ती का गठबंधन म्हणून दिलेला पाठिंबा फक्त निवडणुकीपुरता मर्यादित राहील असे म्हटले जात होते. पण आता वाढत्या सलगीमुळे भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. अलीकडेच शहरातील प्रश्नांवरून कलानी गटाने शिंदे यांची भेट घेतली होती. त्यात भर म्हणजे रविवारी झालेला वाहन प्रवास. भाजप आमदार कुमार आयलानी यांच्या विरोधात कलानी गट सातत्याने आक्रमक आहे. त्यामुळे शिंदे कलानी यांची राजकीय मैत्री ही आगामी महापालिका निवडणुकीत भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.